नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा चालू आहे, ती आहे लोकसभेची आणि दुसऱ्या बाजूने जर बघितलं मनोज जरांगे पाटलाची. मराठा आरक्षणाबद्दल या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील काही गावातील ग्रामपंचायतीने ठराव करून लोकसभेसाठी प्रत्येक गावातून 20 उमेदवार देण्याची हमी दिलेली. मग अशा प्रकारचा ठराव पारित केला तर प्रत्येक गावामध्ये महाराष्ट्रातील असे जर प्रकारे उमेदवार उभे केले तर येणारी लोकसभेची निवडणूक सुद्धा होणार नाही. याचं म्हणणं एवढंच आहे मराठ्यांचं की अगोदर आरक्षण नंतरच इलेक्शन. म्हणजे या ठिकाणची बाब जर बघितलं तर प्रत्येक तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. याचं नेमकं कारण काय आहे, तुम्ही जे अधिवेशनामध्ये 10% आरक्षण मराठा समाजाला दिले ते 50%च्या मर्यादेच्या पलीकडे आणि याच्या विरोधात याचिका जी गुणरत्न सदावर्ते आहे यांनी उच्च न्यायालयामध्ये टाकलेली आहे. आता जर विरोध होत असेल तर मग मला सांगा उच्च न्यायालयामध्ये टिकेल का नाही याची शाश्वती नाही, तर सुप्रीम कोर्टामध्ये तर लांबच गोष्ट राहिली. म्हणून मराठा समाजातील व्यक्तींना असं वाटतं की असे आपण आंदोलन, मोर्चे, उपोषण असे कित्येक वेळेस करायचे. मनोज जरांगे पाटलांनी जो अट्टहास धरलेला आहे सगळे सोयऱ्याबद्दलचा तो 100% कुठंतरी टिकणारा आहे. म्हणून मराठा समाजातील व्यक्तींना वाटतंय इलेक्शन होण्याच्या अगोदर हे मराठा आरक्षण कायमस्वरूपी टिकणारं पाहिजे, कारण सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची आणि अधिनियमाची जर अंमलबजावणी करायसाठी कायदा करायची गरज आहे आणि तो जर कायदा झाला तर ओबीसी प्रवर्गामध्ये 100% टिकणारं आरक्षण मिळेल. कारण याच्यावरून तुम्ही शाश्वती घेऊ शकता की गुणरत्न सदावर्तेने याचिका का टाकली, कारण त्यांना माहिती आहे कुठल्याही प्रकारचं बहुमताचं आरक्षण नसलं पाहिजे. बहुमताचं म्हणजेच काय, 51%च्या वरती जर आरक्षण असेल तर ते कुठल्याही प्रकारचं टिकत नाही, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा टिकणार नाही. मग तळागाळातील मराठा समाजातील व्यक्तींना माहिती झालंय म्हणून मराठा समाजातील व्यक्तींना असं वाटतंय की टिकणारं आरक्षण जे आहे ते आहे कुणबी मराठा, म्हणजे कुणबी प्रमाणपत्र भेटलं तर ओबीसी प्रवर्गामध्ये दाखल होईल आणि ते कायमस्वरूपी टिकणार असेल. यालाच धरून प्रत्येक महाराष्ट्रातील गावागावातील व्यक्तींनी ठराव केलाय की जो काही लोकसभेचा उमेदवारी अर्ज भरायचा आहे ते वर्गणी गोळा करून लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मग अशा प्रकारे अर्ज भरण्यासाठी मराठा समाजातील व्यक्तींना एवढं माहिती असणं गरजेचं आहे की त्याच्यासाठी पात्रता काय आहेत आणि अटी काय आहेत. तुम्हाला उमेदवारी अर्ज लोकसभेसाठी भरवण्यासाठी तुम्ही पहिले भारताची नागरिक असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या वयाची अट आहे ती 25 वर्षे, 25 वर्षे पूर्ण केलेली असावी. त्याच्यानंतर तुम्हाला अनामत रक्कम म्हणजे डिपॉझिट हा 25,000 रुपये भरावे लागतात, 25,000 रुपये डिपॉझिट भरावे लागते. आणि दुसरी गोष्ट, लोकसभेची निवडणूक लढवल्यानंतर जर तुमच्यामध्ये अपात्रता कोणती, जर तुमच्या कुठल्याही दोषाबद्दल जर 2 वर्षाची तुम्हाला तुरुंगवास झाला असेल तर तुमचं सदस्यत्व जातं. पण सदस्यत्व जाण्याची काही गरजच नाही. पहिली गोष्ट, एवढे फॉर्म भरल्यानंतर इलेक्शन होईल का नाही याची गोष्ट आहे, कारण एवढे जर फॉर्म महाराष्ट्रामध्ये हजारोच्या संख्येने जर इलेक्शनचे फॉर्म गेले तर इलेक्शन होणार नाही. तुम्ही म्हणताल इलेक्शन का होणार नाही, कारण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ना अख्ख्या भारतामध्ये निवडणूक घेण्यासाठी तुम्ही बघितलं असेल EVM मशीनचा वापर होतो आणि EVM मशीनमध्ये बघितलं असेल तर एका युनिटमध्ये जवळपास 64 उमेदवाराची यादी जाहीर करता येते, 64 उमेदवाराची नावं दाखल करता येतात. मग या ठिकाणी अशा प्रकारचे जर बघितलं एका युनिटला जोडून जर बघितलं 64 उमेदवारी, मग त्या युनिटला दुसरे जोडतील, मग अशा प्रकारचे 4-5 युनिट आहेत. मग 64 गुणिले 5 4 जे करायचे तुम्हाला गुणाकार करू शकता, 300 350 फॉर्म भरता येतात.
मग या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर बघितलं अशा प्रकारचं जर वातावरण निर्माण झालं, आता याच्यामध्ये मर्यादा वाढू शकतात, ते 700 800 हजारापर्यंत फॉर्मची मर्यादा वाढू शकतात युनिटमध्ये. मग या ठिकाणी हजाराच्या पर्यंत जरी मर्यादा वाढवली, पण या ठिकाणी हजार नाही तर 10-15 हजार फॉर्म कदाचित जातील महाराष्ट्रामध्ये. जर प्रत्येक गावातून 2-4 2-4 फॉर्म गेले तर तुम्ही मग असाल अशा प्रकारे कसं, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 28,000 खेडेगाव आहेत. 28,000 खेडेगावातून जर किमान 10,000 खेडेगावातून जर 2-2 फॉर्म गेले तर 20,000 फॉर्म होतील. म्हणजे या ठिकाणी हजाराचे फॉर्म ही लोकसभेची निवडणूक रोखू शकतात. मग राज्य सरकारने कुठंतरी दखल घेऊन मनोज जरांगे पाटलांनी जे सांगितलेलं आहे कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण 50% मर्यादेतलं असलं पाहिजे. जे तुम्ही 10% आरक्षण दिले ते 10% आरक्षण ओबीसी प्रवर्गामध्ये ते वाढवण्याची मर्यादा करा, जेणेकरून तुम्ही जे कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत शिंदे समितीनं, त्या कुणबी नोंदीच्या आधारे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेणारच आहेत, त्याला कुठल्याही प्रकारची बाधा न येता, कारण ते कायद्यात बसणार आहे. संविधानिकदृष्ट्या सुद्धा तेच सांगितलेलं आहे की ओबीसी प्रवर्गामध्ये ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गामध्ये सामील करून घेता येतं. मग अशा प्रकारची नोंद असताना सुद्धा सगळे सोयऱ्याचे तुम्ही अध्यादेश काढला, अधिनियम काढला, ते काय मनोज जरांगे पाटलांनी काढला नाही, ते तुम्हीच काढलेलं आहे. त्याच सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचे अधिनियमाच्या अंमलबजावणी करण्यासाठी कायदा करणं जरुरी आहे आणि त्या कायद्यासाठी तुम्ही हरकती आणि नाहरकती मागवल्या आहेत, ते लवकरात लवकर तपासून त्याच्याबद्दल सगळे सोयऱ्याचा कायदा करणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि अशा प्रकारचे जर उमेदवारी अर्ज भरतच राहिले तर येणारी लोकसभाही होणार नाही आणि येणारी विधानसभाही होणार नाही. कुठंतरी महाराष्ट्रामध्ये या राजकीय हस्तक्षेपामुळे अडचण निर्माण होऊ शकते, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा हा राजकारणामध्ये नेण्याचं काम हे तुमचंच आहे. कारण राजकारणामध्ये नेण्याचं काम का, कारण या ठिकाणी बघितलं मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात SIT चौकशी बसवली, त्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. कारण या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी जे वक्तव्य केलं त्याच्या विरोधात SIT चौकशी बसवण्याचं काम केलंय, त्यांच्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम केलंय. याचाच विरोध म्हणून मराठा समाजातील प्रत्येक व्यक्ती जर अशा प्रकारचे फॉर्म भरतील तर विचार करा मराठा समाजामध्ये नेमका द्वेष तुमच्या विरुद्ध किती निर्माण झालाय. आणि द्वेष निर्माण होण्याचं कारण म्हणजेच काय, एवढी दडपशाही आणि एवढं जर बघितलं त्याचा राग मनोज जरांगे पाटलांचा तुम्हाला जर येत असेल तर या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तीने एकच विचार केलाय, जे आपले होऊ शकले नाही तर इन फ्युचरमध्ये आपला विकास कसं करतील. मग या ठिकाणी मराठा समाजातील व्यक्तींचा रोष अशा प्रकारचा आहे, जर तुम्ही सगळे सोयऱ्याबद्दलचा कायदा केला तर मराठा समाज हाच तुम्हाला डोक्यावर घेऊन सुद्धा नाचू शकतो आणि मतदान सुद्धा करू शकतो. कारण त्यांचं म्हणणं एकच आहे, कारण आतापर्यंत मोर्चे आंदोलन केले, उपोषण केले, आता इथून पुढे सुद्धा तेच करायचं का? म्हणजे इथून पुढे सुद्धा मराठा समाजाला कित्येक वेळेस लढा द्यावा लागेल, कारण आतापर्यंत दिलेले बलिदान कमी आहेत का? म्हणजे अजून मराठा आरक्षणासाठी बलिदान पाहिजेत का? आणि दुसरं षडयंत्र कोणतं रचले जाते, आंतरवाली सराटीमध्ये अजून बघितलं असेल संचारबंदी आहे, ती संचारबंदी उठवली नाही, कुठल्या प्रकारचा हाणामारी झाली नाही, कुठलाही एखाद्या कोणाची हत्या केलेली नाही, तरी सुद्धा संचारबंदी चालू आहे. मनोज जरांगे पाटलांनी त्यांच्या विरोधात वक्तव्य केलेलं आहे की संचारबंदी अशी किती दिवस तुम्ही ठेवणार आहात, जेणेकरून मनोज जरांगे पाटलांजवळ कोणताही व्यक्ती येऊ नये का? मराठा समाजापासून मनोज jarangepatil दुरावला गेला पाहिजे का? त्यांची भेट होऊ द्यायची नाही का? मग अशा प्रकारचं जे षडयंत्र रचले जाते ते षडयंत्र लोकांच्या लक्षात आलेलं आहे.
लक्षात आलेलं आहे. म्हणून तर प्रत्येक गावातील व्यक्तींचं म्हणणं आहे हे संविधानिकदृष्ट्या आणि कायदेशीरदृष्ट्या एकच लढा आहे, तो म्हणजेच काय, लोकसभेची निवडणूक थांबवणं. लोकसभेची निवडणूक न होऊ देण्यासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अट्टहास रचलेला आहे आणि त्याची पात्रता काय असते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ती पात्रता जर असेल तर खरंच मराठा समाजातील व्यक्तींना अशा प्रकारे फॉर्म भरतील. मग राज्य सरकारने कुठंतरी दखलंदाजी घेऊन मराठा समाजातील जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो दूर करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून त्या सगळे सोयऱ्याची अधिसूचनेवर जे काही हरकती नाहरकती आले त्याची तारीख सांगावी की या हरकती व नाहरकती कधी आपण अभ्यास करणार आहोत आणि त्याच्यावर कायदा कधी करणार आहोत, ह्या स्पष्ट जर लोकांना कळाल्या तर 100% आरक्षण मिळणार. जे कशाबद्दल, ते ओबीसी प्रवर्गामधून जे कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे ते सगळे सोयऱ्यामुळे मिळणार आहे आणि सगळे सोयऱ्याचा कायदा करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांचा अट्टहास आहे आणि त्यांची मागणी आहे आणि त्या मागणीलाच पूर्ण सकल मराठा समाजातील व्यक्तींची एक सहकार्य सुद्धा आहे आणि अशा प्रकारचं आरक्षण टिकणारं कायमस्वरूपी तेच आहे. कारण इथं बघितलं असेल 10% आरक्षण जरी वेगळं दिलं तर आताच याचिका गेलेली, ती याचिका गेल्यानंतर तुम्ही बघितलं असेल आता नोकर भरतीमध्ये तुम्ही 26 फेब्रुवारीपासून लागू केलंय, पण इन फ्युचरमध्ये कधी अडचण ही कधीही सांगता येत नाही. म्हणून लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तो संभ्रम दूर करण्याचा गरज महाराष्ट्र सरकारची आहे. त्यांनी कुठंतरी दखल घेऊन महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचा संभ्रम दूर करावा ही सर्वांचीच मागणी आहे. आणि जेणेकरून मनोज जरांगे पाटलाविरोधात जे षडयंत्र रचले जात आहे, मनोज जरांगे पाटलांना मराठा समाजापासून दूर करण्याचा प्रयत्न होतोय, त्यांना जे श्रेय मिळणार आहे ते श्रेय त्यांना न मिळू देता इतर कोणाला तरी मिळालं पाहिजे, हा जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न सुद्धा बंद झाला पाहिजे. कारण तळागाळातील व्यक्तींना माहिती आहे कोण व्यक्ती आपल्या मराठा समाजासाठी जास्त प्रमाणामध्ये झटलाय, कोण व्यक्तींना आपल्यासाठी उपोषण केलेत, कोण व्यक्तींना सर्व फॅमिलीचा त्याग केलेला आहे, पूर्ण बघितलं असेल कुटुंबातील व्यक्तींचा त्यांनी त्याग केलेला आहे मराठा समाजासाठी. त्यांना इकडून तिकडून ऑफर जर येत असतील की लोकसभेची निवडणूक तुम्ही लढवा, त्या ऑफरची मनोज जरांगे पाटलांना गरज काय आहे? त्यांनी जर ठरवलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 48ला 48 उमेदवार उभे करू शकतात आणि त्यांच्यामध्ये धमक आहे ते निवडून आणण्याची सुद्धा, पण ते करणार नाहीत. त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी अजून कुठल्याही प्रकारचं वक्तव्य केलं नाही. त्यांनी अशा प्रकारचं सांगितलं नाही की मी लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. तर लोकसभेच्या निवडणुकीसाठी लोकांनी असा जे काही रचलेला कार्यक्रम आहे की उमेदवारी अर्ज भरायचा जेणेकरून लोकसभा निवडणूक होणार नाही, तर यासाठी राज्य सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी जेणेकरून लोकसभेच्या निवडणुकीसाठी अडचण येणार नाही आणि मराठा समाजातील हा संभ्रम दूर झाला पाहिजे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.